नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, शासनाची नवीन सोलार योजना आता थेट 95% अनुदान या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, केंद्र सरकारच्या PM Surya Ghar योजनेसोबतच राज्य शासनाने हे अतिरिक्त अनुदान जाहीर केले आहे, ज्यामुळे कमी वीज वापर करणाऱ्या ग्राहकांना मोफत विजेचा लाभ घेणे शक्य होणार आहे. या योजनेसाठी पुढील 2 वर्षांकरिता मार्च 2027पर्यंत 655 कोटी रुपयांची निधी वापरला जाणार आहे. या योजनेद्वारे आर्थिकदृष्ट्या दुर्बल वीज ग्राहकांना छतावर सौर ऊर्जा प्रकल्प स्थापित करण्यासाठी प्रोत्साहन दिले जात आहे, ज्यामध्ये पात्र लाभार्थ्यांना 95% अनुदान मिळणार आहे. या योजनेअंतर्गत एकूण 5 लाख घरगुती ग्राहकांना लाभ देण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. यामध्ये प्रामुख्याने दारिद्र्य रेषेखालील ग्राहक आणि दरमहा 100 युनिटापेक्षा कमी वीज वापर करणारे सर्वसाधारण गटातील ग्राहक यांचा समावेश आहे. OBC, SC, ST, open अशा सर्व प्रवर्गातील ग्राहक या योजनेसाठी पात्र असतील. या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदारांकडे वैध वीज कनेक्शन असणे तसेच त्यांचा वीज वापर ऑक्टोबर 2024 ते सप्टेंबर 2025 या कालावधीतील कोणत्याही महिन्यात 100 युनिटपेक्षा जास्त नसणे अनिवार्य आहे. या व्यतिरिक्त ग्राहकांचे वीज बिल थकबाकीमुक्त असणे आवश्यक आहे आणि त्यांनी यापूर्वी कोणत्याही छतावरील सौर ऊर्जा योजनेचा लाभ घेतलेला नसावा. अनुदानाच्या संरचनेनुसार 1 किलोवॅट क्षमतेच्या सौर ऊर्जा प्रकल्पासाठी 50,000 रुपये खर्च निश्चित करण्यात आला आहे. केंद्र सरकारकडून 30,000 रुपये अनुदान निश्चित असून उर्वरित रक्कमेवर राज्य सरकारने अतिरिक्त अनुदान मिळते. यामुळे लाभार्थ्याला भरावी लागणारी रक्कम खालीलप्रमाणे कमी होते. दारिद्र्य रेषेखालील ग्राहक यांना फक्त 2,500 रुपये भरावे लागतील. एकूण अनुदान 47,500 रुपये आहे. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती ग्राहक यांना 5,000 रुपये भरावे लागतील. एकूण अनुदान 45 रुपये. सर्वसाधारण गट यांना 10,000 रुपये भरावे लागतील. एकूण अनुदान 40,000 रुपये.
या योजनेची अंमलबजावणी महावितरण कंपनीच्या माध्यमातून केली जाईल. दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांव्यतिरिक्त 100 युनिटपेक्षा कमी वीज वापर करणाऱ्या इतर ग्राहकांसाठी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य हे तत्व लागू राहील. सुरुवातीला मेळघाट, नंदुरबार, गडचिरोली यासारख्या दुर्गम भागातील लाभार्थ्यांना प्राधान्य दिले जाईल. लाभार्थ्यांचे राष्ट्रीय पोर्टलवर नोंदणी करणे आवश्यक आहे. सौर ऊर्जा प्रणाली स्थापित झाल्यानंतर संबंधित पुरवठादारावर पुढील 5 वर्षांसाठी त्यांची देखभाल आणि दुरुस्ती करण्याची जबाबदारी राहील. ही योजना मार्च 2027पर्यंत राबवली जाणार असून कमी वीज वापर असलेल्या ग्राहकांसाठी हे अत्यंत दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण योजना आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करा व पेजला फॉलो करा. धन्यवाद.